आज आपण सबकॉन्शियस माइंडबद्दल थोडेसे फॅक्ट जाणणार आहोत, जे तुम्हाला जाणणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण जर तुम्ही त्याचा उपयोग केला तर तुम्ही हव्या असणाऱ्या प्रत्येक गोष्टी तुमच्या लाईफमध्ये मिळवू शकता. सो काय आहेत फॅक्ट सबकॉन्शियस माइंडचे? तो सबकॉन्शियस माइंड एखादी गोष्ट, जे आपल्या हॅबिट्स आहेत त्या कंट्रोल करतात. आता ह्या हॅबिट्स कोण डेव्हलप करतं? आपण डेव्हलप करतो एक थॉट घेऊन, डेली प्रॅक्टिस करून, आणि मग ती हॅबिट बनते. सो आपल्याला कोणतीही हॅबिट जर, कोणतीही ॲडिक्शन जर नको असेल तर आपल्याला सबकॉन्शियस माइंडवर आपल्या वर्क करायला पाहिजे. Second things, subconscious mind imagination आणि रियालिटीमध्ये फरक नाही त्याला माहिती. सो जे तुम्ही इमॅजिन कराल ते त्याला ट्रू वाटेल, ते त्याला खरं वाटेल ह्या प्रकारे. सो तुम्ही बघा स्वतःकडे की तुम्ही काय इमॅजिनेशन करत आहात. थर्ड थिंग्ज आहे, सबकॉन्शियस माइंड जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट रिपीट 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 तुमच्यासोबत व्हायला लागते किंवा तुम्ही स्वतःला सांगत असता एखादी गोष्ट, त्यावेळी ती डायरेक्ट सबकॉन्शियस माइंडमध्ये जाते, ती एक बिलीफ बनते, ती आपली हॅबिट बनते. मग अशी म्हटले की सबकॉन्शियस माइंडमध्ये काही ॲडिक्शन पण असू शकतात तर काही पॉझिटिव्हिटी पण असू शकते. फॉर एक्झाम्पल घेते मी, निगेटिव्ह प्रोग्रॅमिंग म्हणजे आपल्याला मोबाईलचं ॲडिक्शन असू शकतं किंवा जे काही जास्त सोशल मीडिया वगैरे आपण यूज करतो, सो आताच्या मुलांमध्ये ते बघायला मिळतं. सो ह्या हॅबिट्स आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असतात. प्लस पॉझिटिव्ह बघायला गेलं तर काही लोक सकाळी लवकर उठतात, एक्सरसाइज वगैरे करतात, तर हे दोन्ही प्रकार आपल्याला सबकॉन्शियस माइंडमध्ये बघायला मिळतील. So subconscious mind positive, negative अशा दोन्ही कंडिशनिंग करतो. पण गोष्ट ही आहे की आपण त्याला काय सांगत आहोत, आपण त्याला कशा सवयी किंवा कसे थॉट, कसे इमोशन देत आहोत, ह्यावर पण गोष्टी डिपेंड आहेत. तो आपली जी आपला जो श्वास आहे तो सबकॉन्शियस माइंडद्वारा कंट्रोल केला जातो. आपलं हार्टबीट, आपल्या ज्या काही इंटरनल ऑर्गनचे जे काही कार्य वगैरे आहे ते सबकॉन्शियस माइंड कंट्रोल करतो. सो आपल्याला म्हणतात की आपले श्वास आपले प्राण आहेत, आपल्या श्वासांमध्ये ताकद आहे. सो जेव्हा आपण डीपली त्रा श्वास वगैरे घ्यायला लागतो त्यावेळी ऑब्वियसली सबकॉन्शियस माइंडमधलं जे काही युद्ध आहे, जे काही थॉट्स आहेत, इमोशन आहेत, ते आपल्या ते आपोआप डाऊन व्हायला लागतात. सबकॉन्शियस माइंड पीसफुली स्टेटमध्ये राहायला लागतो. सो स्वतःला चेक करणं इम्पॉर्टंट आहे की माझा श्वास कसा चालू आहे. डीपली श्वास घ्या. जेव्हा पण तुम्हाला असं वाटेल की कोणत्या तणावात आहात, कोणते थॉट्स, ओव्हर थिंकिंग ह्या गोष्टी असतील, तर स्वतःचे जे काही श्वासोश्वास आहेत ते डीपली घ्यायला सुरुवात करा, तुम्हाला लगेच रिझल्ट मिळेल.
आता एक टर्म खूप यूज होत आहे, न्यूरोसायन्स. आणि न्यूरोसायन्समध्ये काय सांगितलं जातं की प्रत्येक एक थॉट आपल्या प्रत्येक एक बॉडीवर, बॉडीतल्या प्रत्येक एक पार्ट प्लस जीनवर पण इफेक्ट करतो. सो एखाद्या माणसानं ठरवलं की नाही, मी हील होत आहे, मी हील होत आहे, असं त्यानं स्वतःला जर सांगितलं तर त्या ठिकाणी त्याची बॉडी, त्याचं सबकॉन्शियस माइंड अशा प्रकारे रिप्रोग्रॅम होईल की त्याची बॉडी स्वतः ती हीलिंग प्रोसेस करून त्याला तो आजार दूर करेल, त्याला हील करेल. इतकी पावर आहे सबकॉन्शियस माइंडमध्ये. आपल्याला नेहमी सांगितलं जातं की प्रेझेंटमध्ये राहा, वर्तमानमध्ये राहा. सो असं का सांगतात? कारण ही एक पावर आहे. आपलं सबकॉन्शियस माइंड नेहमी वर्तमानात असतं, बट आपला कॉन्शियस माइंड आपल्याला नेहमी काही ना काहीतरी सांगत असतो भूतकाळातलं किंवा भविष्यकाळातल्या अशा सिच्युएशन, आणि त्यामुळे आपण प्रेझेंटमध्ये राहत नाही. सो प्रेझेंटमध्ये राहणं पण खूप इम्पॉर्टंट आहे आणि प्रेझेंटमध्ये राहिल्यावर आपण अवेअर होतो, आपल्याला काय हवं आहे, आपण काय रिॲक्ट करतो याबद्दल आपण अवेअर होतो. नेक्स्ट थिंग्ज आहे की सबकॉन्शियस माइंडला नाही ह्या गोष्टी समजत नाही. सबकॉन्शियस माइंड नेहमी आपली एनर्जी कुठे आहे, आपण कशावर फोकस करतो ह्या गोष्टीवर त्याचं लक्ष असतं. सो जर तुम्ही त्याला सांगितलं की मला चॉकलेट नको आहे, मला चॉकलेट नको आहे, चॉकलेट मला आवडत नाही, नाही नाही म्हटलं तर तुमचा फोकस कशावर आहे की चॉकलेटवर, चॉकलेट खाणार नाही. तुम्ही जे काही नाही म्हणताय ते सबकॉन्शियस माइंडला माहिती नाही आहे. तुमचा फोकस बघतं नेहमी सबकॉन्शियस माइंड. सो जेव्हा आपल्याला ॲफर्मेशन द्या, कोणतरी सांगतं की ॲफर्मेशन वगैरे करा एखादी गोष्ट हील करण्यासाठी, सो त्यावेळी आपण पॉझिटिव्ह सेंटेन्स घेतो, प्रेझेंट सेंटेन्स घेतो, ते ह्यासाठीच की आपला सबकॉन्शियस माइंड प्रोग्रॅम व्हावा. सो हे काही झाले फॅक्ट्स आहेत सबकॉन्शियस माइंडविषयी, ज्याचा उपयोग तुम्ही रिप्रोग्रॅमिंग काही मॅनिफेस्ट जर तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता. ह्या गोष्टी समजणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.